खासदार राहुल गांधी यांचा महाराष्ट्रातला भारत जोडो न्याय यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे. सध्या आपण दोंडाईचामध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण पाहत आहोत की राहुल गांधी आणि त्यांची संपूर्ण जी टीम खरं तर याच ठिकाणी त्यांनी मुक्काम केलेला होता. दोंडाईचामधलं हे जे मैदान आहे या ठिकाणी सगळे कॅम्प आपल्याला लागलेला पाहायला मिळत आहे. थोड्याच वेळात 9 वाजता राहुल गांधी यांच्या दुसऱ्या दिवशीच्या रॅलीला सुरुवात होणार आहे. ही जी रॅली आहे ती दोंडाईचा इथून निघून क्रांती स्मारकापर्यंत जाणार आहे आणि या दरम्यान खरं तर चारी बाजूला आपण बघितलं तर संपूर्ण परिसरामध्ये सध्या मोठमोठे बॅनर्स लागलेले आहेत, मोठमोठे होर्डिंग्स लागलेले आहेत, झेंडे लागलेले आहेत काँग्रेसचे आणि याच माध्यमातून पुन्हा एकदा आदिवासी न्याय या संदर्भातला जो मुद्दा आहे तो घेऊन राहुल गांधी काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र या संपूर्ण रॅलीच्या दरम्यान विविध ठिकाणी नागरिकांशी संवाद साधण्याचं काम जे आहे ते राहुल गांधी या यात्रेच्या माध्यमातून करणार आहे. सध्या आपण कॅम्पच्या बाहेरच्या परिसरामध्ये आहोत आणि आपण पाहत आहोत की या ठिकाणी सुद्धा खरं तर अनेक लोक या ठिकाणी जमलेले आहेत. राहुल गांधी यांना बघण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी म्हणून ही सगळी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. 9 वाजता रॅलीची सुरुवात होईल आणि रॅलीमध्ये राहुल गांधी जे आहेत ते खरं तर प्रामुख्याने पुढे असतील आणि एकूणच सगळ्या भागामध्ये ते सगळ्यांना लोकांना अभिवादन करत इथून ते खरं तर धुळ्याच्या दिशेने जाणार आहेत. मात्र या दरम्यान क्रांती स्मारक असेल आणि महत्त्वाच्या एक दोन ठिकाणी राहुल गांधी थांबणार आहेत. तसंच रोहिदास पाटील यांच्या निवासस्थानी सुद्धा राहुल गांधी खरं तर भेट देणार आहेत. आणि खरं तर आपण पाहत आहोत की आज एक महत्त्वाचा दुसरा कार्यक्रम आहे तो म्हणजे महिला मेळावा. या महिला मेळाव्यामध्ये महिलांच्या संदर्भातलं जे धोरण आहे ते राहुल गांधी खरं तर आज जाहीर करणार आहेत आणि त्याच्याचमुळे आजचा दिवस महत्त्वाचा मानला जात आहे. त्यानंतर पत्रकार परिषद सुद्धा राहुल गांधी घेतील आणि एकूणच त्याच्या पुढचा जो टप्पा असणार आहे तो म्हणजे मालेगावचा. त्याच्यामुळे आजचा हा रॅलीचा दिवस अतिशय महत्त्वाचा असणार आहे. याच्यामध्ये गाठीभेटी होतील, लोकांशी संवाद साधणं असेल, हा एक महत्त्वाचा टप्पा असणार आहे. थोड्याच वेळात या रॅलीला सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर हा संपूर्ण जो रॅलीचा जो एक भाग जो आहे तो पुढे धुळ्याच्या दिशेने रवाना होणार आहे आणि त्याच्याचमुळे थोड्याच वेळात रॅलीला सुरुवात होईल. ही सगळी गर्दी आपण या ठिकाणी पाहत आहोत आणि त्याच्याचमुळे आपण बघितलं सगळा कॉन्वे सुद्धा लागलेला आहे. एक मोठी सगळी गाड्यांचा सगळा ताफा जो आहे तो सुद्धा खरं तर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. रॅली सुरुवात झाल्यानंतर रॅलीला लोकांचा, नंदुरबारमधल्या लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो हे पाहणं जास्त महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन नितीन बोदारेसह मी रुपाली बडवे, saam TV, Nandurbar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.